आत्ता आपण आलेलो आहोत महात्मा फुले मंडई येथे. या नागरिकांच्या मनात नेमकं काय? प्रभाग क्रमांक पंचवीस आहे, यामध्ये अनेक उमेदवार देखील आहे. नक्की प्रत्येक उमेदवाराविषयी प्रत्येकाचं मत काय आहे किंवा आतापर्यंत जी जी कामं आहेत ती झालीत का, किंवा आता याच्यानंतर जो कोणी नगरसेवक होईल तो ही कामं करेल का, नक्की नागरिकांच्या मनात काय हे आपण जाणून घेतोय. मावशी, तुम्हाला काय वाटतं, कोण नगरसेवक व्हावं?
मला तरी असं वाटतंय की श्री कामठे हा नगरसेवक व्हावा, कारण का तो इतका सुंदर आणि छान स्वभाव त्याचा चांगला आहे, तो व्यवस्थित आहे. आणि माझं वय आता सत्तर आहे. मी त्याला वर्षाच्या त्याच्या पाच वर्षापासून मी त्याला ओळखते, कारण का त्याचा गाळा समोर आहे, आमचा गाळा समोर आहे. लहानपणापासूनच मी त्याला, तो त्याचा जन्मच माझ्यासमोर झालेला आहे. त्याच्यामुळं ते पोरगा असं खराब नाही किंवा काय नाही, एक नंबरचा मुलगा आहे तो. आणि कसलाही व्यसन, कसलंही काय काही नाही. अजून तर लहान आहे, जास्त मोठा नाही आहे, पण त्याच्या हिशोबात तो एकदम त्यांनी मोठं पाऊल उचललं, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो की एवढीशा वयात एवढं त्याने काम केलंय आणि एवढं तिकीट बिकीट मिळवलंय, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो की तो मुलगा खरंच नगरसेवक व्हावा.
तरुणांमध्ये आता बघा, इथून एक श्री कामठे, बाप्पू मानकर आहेत. हे दोन मतं म्हणजे मंडईत कोणाला पण विचारा, हे दोन मतं फिक्स असणार.
काय काम करू शकतो असं वाटतं तुम्हाला?
तरुणांना संधी दिली की तरुणांना आजचा माहिती आहे की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. त्यांच्यात एनर्जी जा एनर्जी लेवल जास्त असते. हां, बाप्पू म्हणा, श्री म्हणा, हे सकाळी उठून काम करणार आहेत. कुठं पण अर्ध्या रात्री फोन लावला तरी येणार आहे, असे नाही.
तुम्हाला काय वाटतं, आता या प्रभागामध्ये कोण नगरसेवक व्हावं, कोणाला संधी मिळाली पाहिजे?
हे आमचे कामठे म्हणून आहे तिथे एक सामान्य तरकारी व्यापारी आहे तो, चांगलं काम करणारे, कष्टाळू आहे. लोकांच्या इथल्या समस्या त्यांना माहिती आहेत पूर्णपणे. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की त्यांनी निवडून यावं किंवा लोकांनी त्यांना म भरभरून मतदान करावं, बहुमताने निवडून आणावं, अशी आमची इच्छा आहे.
काही कामं वगैरे केले कसं काही?
हो, भरपूर कामं केलेली आहेत. प्रत्येक आंदोलनात ते असतात. प्रत्येक वेळी व्यापाऱ्यांच्या काही समस्या उद्भवल्या तर ते मध्ये असतात, सगळ्या समस्या समजून घेतात व्यापाऱ्यांच्या, असं आहे.
या परिसरात, या प्रभागात प्रत्येक नगरसेवक एकदा येऊन गेले, निवडणुकीच्या वेळेस फक्त येतात, त्यानंतर पाठ दाखवली जाते. लोकांची कामं म्हणावी तेवढी व्यवस्थित झाली नाही किंवा विकास तेवढा म्हणावा तसा झालेला नाही आहे. आज नरेंद्र मोदींचं विजन पाहता आपल्या एरियाचा किंवा शिंदे साहेबांचा जर का नाही का म्हणजे स्टेटमध्ये फडणवीस शिंदे साहेब यांच्या युतीमुळे थोडासा तरी नाही का विकास दिसतोय. तो विकासाचं धोरण लक्षात ठेवून या प्रभागात सुद्धा तेवढा विकास जोमाने व्हायला पाहिजे, कारण इथं प्रश्न भरपूर आहेत पण समस्या असून सुद्धा कोणी सोडवायला तयार नाही. जे काही आम्ही टॅक्स भरतो कॉर्पोरेशनला, त्या टॅक्सचा कधीही म्हणजे प्रॉपर असं अकाउंटेबिलिटी नाही आहे. सेकंड थिंग, आज एवढं जर का टॅक्स भरून आम्हाला सोयी व्यवस्थित मिळत नसेल आणि नगरसेवकाच्या खिशात जात असेल तर त्याला काही अर्थ नाही. पण आता मी ऐकलंय की हे सिद्धेश कामठे हे युवा नेतृत्व आमच्या परिसरात उभा राहिलेले आहेत. एकदा म्हणजे त्यांच्याकडनं काही कमिटमेंट मिळाल्या आणि प्रत्येक वेळी निवडून आल्यानंतर जर का नाही का प्रत्येक व्यक्तीच्या संपर्कात येऊन समस्या सोडवत गेला तर आम्हाला पण नाही का त्या उमेदवाराला पाठीशी म्हणजे मत द्यायला आनंद वाटेल. आणि सिद्धेश कामठे ता तरुण व्यक्तिमत्व असल्यामुळे आणि कायम बहुते म्हणजे बहुतेक रात्री अपरात्री सुद्धा कामं करणारा माणूस व्यक्तिमत्व असल्यामुळे बाकीच्या लोकांनी त्याचा विचार करावा आणि त्याला निवडून द्यावं ही अपेक्षा.
मी शिवाजी सावंत, सामान्यातला सामान्य कार्यकर्ता आणि सामान्य नागरिक आणि त्या लोकांची जाण असणारा एक कार्यकर्ता असा पाहिजे की ते गोरगरिबांची जाणीव ठेवणारा. आणि एक श्री म्हणजे खूप माझ्या जिवलग मित्राचा पोरगा आहे आणि तो सच्चा कार्यकर्ता पण आहे मंडळाचा. आज त्याची एक एवढीशे छोटेशा पंचवीसव्या वर्षामध्ये तो पदार्पण केलेला असताना त्याला राजकारणातला अभ्यास आणि अनुभव हा त्याला खूप चांगला प्रेरणादायी ठरला आणि त्यांनी पक्षाचं तिकीट आणलेले हे आम्हाला खूप आनंद झालेला आहे की त्यांनी खूप एवढीशा वयामध्ये एवढी मोठी झेप घेतोय. आम्हाला खूप आनंद आला की तो खरंच बहुमताने आणि चांगल्या मताने निवडून यावे ही आमची अपेक्षा आहे आणि लोकांनी त्याला साथ द्यावी. आणि सामान्य व्यवसायातला व्यक व्या व्यापारी मित्राचा पोरगा आहे, लोकांनी त्याचं एक कर्तृत्व बघून त्याला एक मतदान करावं ही एवढी एक अपेक्षा आहे माझी.
काय वाटतं या प्रभागात कोण नगरसेवक म्हणून निवडून यावं?
पहिलं म्हणजे ड डमध्ये जे आहे तो श्री कामठे आणि मग बापू मानकर, दोन जण आमचे फेवरमध्ये.
बर.
बाकी तो कोणी काही आहे ना, पण बापू मानकर आणि कामठे दोघं यायला पाहिजे.
का असं?
का म्हणजे दोघांची कामं आहेत, युवा आहेत, युवकांनी का करावं?
हा.
आता म्हाताऱ्यांचं काम नाही उरलं आता, तर म्हाताऱ्यांचं काम नाही तर उरलं, आता तरुण पोरं यायला पाहिजेत ना.
हा.
बापू मानकरचं काम सुंदर आहे, तो तो ज्या प्रभागात त्या त्यात कामठे नाही आहे, त्यामुळे कामठेचा प्रभाग वेगळा, बापू मानकरचा कामठे वेगळा.
बर.
बापू मानकर पण हवा आहे आणि श्री कामठे पण हवा आहे.
काय वाटतं तुम्हाला की कोण नगरसेवक येईल?
श्री कामठे यांनी नगरसेवक अ, चं यावं म्हणून अशी इच्छा आमची आहे.
का पण?
काय नाही, तो प्रामाणिक चांगला मुलगा आहे, व्यापारी आहे आणि तो इथं लहानपणापासून त्याला आम्ही ओळखतो. तो चांगला मुलगा आहे.
तुमच्या कुठल्या कामांना ते मदतीला आले का काय?
नाही, ते अगदी म्हणजे सगळ्यात म्हणजे गरिबांना वगैरे चांगली मदत करतो तो.
नगरसेवक म्हणजे जो आमच्या का स्थानिक जी कामं आहेत ती करतील तो नगरसेवक. कोणी नगरसेवक कोणी होऊन द्यावं, फक्त आल्यानंतर आमची कामं झाली पाहिजे.
आता आमच्या मंडईतला भाड्याचा प्रश्न पेंडिंग आहे गेली कित्येक वर्ष, त्यामुळं मंडईचं भाडं घेणं बंद आहे. तर ते भाडं आमचं पहिलं <clears throat> चालू करून इथली जी विकास कामं राहिलेली आहे मंडईची ती केली पाहिजे. मंडईमध्ये ठिकठिकाणी पाण्याचे नळ होते पूर्वी, आता एक दोनच नळ आहे. पाण्याचे नळ लावून दिले पाहिजे. मुतारी वगैरे जे जे सार्वजनिक चांगल्या ठिका चांगले नाही आहे, काही बरेच म्हणजे प्रश्न आहे अजून. असे जे स्था जे मंडईमध्ये पब्लिक येतं त्यांच्यासाठी पिण्याचं पाणी तर व्यवस्थित उपलब्ध पाहिजे. आणि त्यानंतर शौचालय नाही आहेत व्यवस्थित. आम्हाला फक्त ही कामं चांगली करून दिली, नगरसेवक कोणी झाले तरी काही फरक नाही पडत.
पक्षाचं वगैरे काही नाही.
पक्षाचं असं काही नाही, कोणी नगरसेवक होऊन द्या, आम्हाला फक्त आमची जी मंडईची जी कामं आहे ती झाली पाहिजे.
काय वाटतंय तुम्हाला या प्रभागामध्ये कोण नगरसेवक व्हावं?
आता तरुण मुलगा आहे सिद्धेश कामटे म्हणून, त्याचे वडील भाजीचा व्यवसाय करतात.
बर.
छान मुलगा आहे, तरुण मुलगा आहे आणि त्याला काम करण्याची इच्छा आहे ह्या प्रभागात. इथल्या आमच्या अडचणी भरपूर आहेत, तर त्यांच्याकडून ते तर सोडू शकतीलच आल्यानंतर. मुलगा छान आहे, तरुण म्हणजे आहे. मग आता उमेदवारी त्यांना मिळलेली आहे आणि काम म्हणजे युवक वर्ग आहे त्यांचा, मंडळाचे कामं किंवा बाकी अशा बरीच त्यांची कामं आहेत. उमेदवारी दिल्यानंतर जर ते निवडून आले आता ह्याच्यात मिळलेले जे त्यांना, तर ते काम करतील.
आता आहे आहे तो आता निवडून येईल तेव्हा चांगला होईल, कारण का आता आमचा तो श्री आहे कामटे, तो नगरसेवक तर व्हायलाच पाहिजे असं माझी इच्छा आहे. कारण का तो काम करणारा पो पोरगा आहे. असं त्या प्रभागात माझं सगळे काम केले त्यांनी आत्तापर्यंत, शिक्षणाच्या बाबतीत म्हणजे मेडिकलच्या बाबतीत सगळ्याच्या बाबतीत असं, म्हणून मला माझी इच्छा आहे त्याची त्यांनी व्हावं व्हावा असं.
प्रश्न म्हणजे आमचा व्यापाऱ्यांचाच प्रश्न आहे. आमचा प्रश्न म्हणजे आता ते बाहेर जे बसतात त्यामुळे आतमधली ही जी मंडई आहे, इतिहासकालीन मंडई आहे, तर त्यामुळे इथं गिऱ्हाईक आतमध्ये येत नाही, बाहेरच्या बाहेर माल घेऊन जातात. त्यामुळे आतमधले गाळे ओस पडलेत आणि यांनी परत त्यानंतरही आता गाळ्याचे भाडे भरता येत नाही, म्हणजे शंभर रुपयेसुद्धा. तर ब कार महानगरपालिकेने साडेचार हजार रुपये भाडं केलं महिन्याला. त्यामुळे काय ठराविक गाळे आता हे त्यांची केस चालू आहे आमची त्याच्यामध्ये कोर्टामध्ये, व्यापारी मंडळाची व्यापारी.
पण मग आता हे जे प्रश्न कोण सोडू शकतं असं तुम्हाला वाटतं आत्ताच्या?
नाही ना, हे राजकारणी तेवढ्यापुरतं सांगतात, निवडून येण्यापुरते तेवढे ते सांगतात की आम्ही प्रश्न मार्गी लावू, हे करू, पण कोणीही करत नाही.
बरं.
गेले आता चार वर्ष आले, चार ते पाच वर्ष आले, हा प्रश्न त तडीच नेलाच नाही अजून. महानगरपालिका पण ऐकत नाही. त्यामुळं आता काही गाळे बघा ना, कित्येक गाळे चा बंदच पडलेले आहेत. आणि मुख्यत्वे तुम्ही बाहेरचे जे अतिक्रमण आहे ते उठवलं पाहिजे, ते हलवलं पाहिजे, तरच आतमध्ये गिऱ्हाईक येऊ शकतो.
ते न करता तुम्ही भाडेवाढ केलं तर कसे तुम्हाला भाडेवाढ मिळणार ना? पैसे भाडे कसे मिळतील जर गाळेच बंद आहेत आमची?
आणि ह्याच्यामध्ये ग- सिद्धेश कामठे निवडून यावेत आमच्या भागामध्ये.
बरं.
तो धनुष्यबाण ह्याच्यातनं निवडून आलाय आणि.